पलीकडे या.
माझ्याकडे तर बघूच नका, मी तर लई गरीब माणूस.
तर अं, मित्रांनो नमस्कार. आज व्हिडिओ काढायचा उद्देश आहे, आजचा ब्लॉग एवढ्यासाठीच आहे की आज आमचे मित्र सुनील भंडारी, सुन्या उर्फ सुन्या उर्फ सुनल्या उर्फ सुनीलांना उर्फ शेळके यांना आम्ही काय म्हणतो त्यांना.
उर्फ
तर अं, जवळ बघा.
उर्फ काला जामून.
तर आज ह्यांचा बड्डे आहे. बड्डे काय असतो, प्रत्येक वर्षी येतो, प्रत्येक वर्षी जातो, सगळ्यांचा बड्डे येत असतो, जात असतो. ह्यानं वय वाढत जातं, अं, आयुष्य आपण व एक वरच्या वरच्या स्टेपला स्टेपला म्हणजे म्हणजे म्हातारपणाकडे आपण जात असतो.
आयुष्य कमी होत जातं.
तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता मित्राचा माझा बड्डे करा किंवा न करा, हा आपल्या हातात असतो. आम्ही खुशीनं त्याचा आज बड्डे साजरा करणार आहोत. पार्टी त्यांनी दिलेली आहे, पार्टीच्या गावात नाही. आणि तर आता आम्ही किती जण आहे दिसतं तुम्हाला? फक्त पाच जण आहे. दोन दोन चार एक पाच जण. पाच जणांमध्येच आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. आता बड्डे आम्ही साजरा करतोय. चला आपण आता पेन्सी चौकामध्ये आलोय, ऐश्वर्या बेकरीजवळ. आपण आता साजरा करूया. चला तिकडे जाऊ.
फेमस रील स्टार आहे, फेमस रील स्टार.
रजिस्टर
ए
हा.
चला, ए चला घ्या कुठला तरी.
एक
तर मित्रांनो चला आपण आलो आता ऐश्वर्या बेकरीमध्ये आणि मस्तपैकी एक बनवूया. कुठला घ्यायचा रे?
छोट आहेत का?
आईस का सर? होय साधं घ्या.
आहेच नाही, सारा होईल ना, साधा नाही.
हा एक काढा कुठला तरी. तर मित्रांनो साधा केक नाही, आता आम्हाला प्लॅनिंग चाललंय आमचं आईस केकचं.
जावा काम काम धंदा करा,
कसं आहे?
आईस केक.
काम धंदा कराय नको का ते.
ए दादा कोण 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 दाखवते?
ते ही घ्यायचा, ए डॉलर घ्यायचा का?
कोण आहे तिथं?
झालं की आमच्या दोघांनी दिलं की बघा तिला काळा दगड बिगड एखादा.
कुठलं?
White forest, caramel butterscotch, honey almond, royal wheat, dark chocolate, Vulcan.
क्या
इसके पीछे पान पसंद, chocolate white chips chocolate, dark chips chocolate.
एवढं नको सांगू नका.
ये चॉकलेट है क्या पूरा? ऊपर का जो है जो सब चॉकलेट वाला है क्या?
हाँ जी, चॉकलेट
चॉकलेट वाला है, ठीक। और ये पीछे वाला कौन सा है?
बटर स्कॉच में है।
घे बटरस्कॉच घे.
बटर स्कॉच, ओके ठीक.
दूंगे तीन सौ
हाँ, कितना है? तीन सौ, ओके ठीक.
ये ऊपर का चॉकलेट
आता घ्यायचे का?
तीन सौ तीस।
का वरचा घ्यायचा?
कुठलं बी घे, काय
नाही घे, बटरस्कॉच चांगला आहे.
वरचा घे, बटरस्कॉच जरा चांगला लागतो.
बटरस्कॉच, चॉकलेट.
चला तर फायनली घेतला बटरस्कॉच आम्ही. आणि ह्याच्यावर नाव टाका सुनील.
काला जाम
सुनील नाव सुनील.
नाही सुनील.
साधा घ्यायचं नाही होय तिकडे. ए, कुठे साधा केकच बंद झाला का इकडे?
बस पाच तर सहा जणच आहे आम्ही.
साधं नाही ते.
आता सहा जणांमध्येच आम्ही घेतलाय. नाव टाका सुंदर अक्षर
सुनील टाका सुनील बावीस सुपरवायझर ठरवले.
हा बरोबर.
स्पेलिंग
एक ड्रायव्हरची सगळी सूत्र Sunil.
S U N I S U
अच्छा है.
S U.
N I L.
थोड़ा बढ़िया डालने का था यार, बस सुनील हो गया.
येणार तलवार बाहेर काढा येणार.
ये बहुत छोटा हो गया यार.
नाही नाही, कट करणे काय.
काय अरे बड्डे आधी से आधी सेलिब्रेशन झालं.
हा,
अरे चाकू दे उसको.
टाक खाऊन खाऊन टाक.
आधीच खाऊन टाकलाय.
व्हायला व्हायला घालू नको लागा काय काय माणूस
चला चला.
चला मित्रांनो, सगळ्यांनी घेतला की ए घ्या त्याला, घ्या कशात तरी पैसे पैसे सेंड कर प्रमोद कर सेंड.
फोन कुठं झाला
तर हे बड्डे बॉय आहेत हे मित्रांनो, बड्डे बॉय आहेत.
ओके बाय.
फ्लॅश मारलाय त्यांच्या चेहऱ्यावरती आणि सुंदर ऐश्वर्या बेकरीमध्ये केक घेतलाय.
ए सुनील, इथं खाली बस. सुनील, इथं खाली बस त्या साईडला.
मांडी घालून बस, मांडी घालून. मेहनत काढ तलवार बाहेर तुला.
हा, महिला
तर मित्रांनो थोडीशी काय चाललंय, जरा कॉमेडी चालली इथं.
नाही नाही महिला महिला विधवा बचत गटाचे अध्यक्ष सुनील भंडारी यांच्याकडे तसे प- फार पद आहेत, पण आता आपण सगळं आता उल्लेख करू शकत नाही.
हा तर मित्रांनो आता हे बघा, हे प्रमोद यादव हे खास मित्र आहेत आमचे. इकडे बघा, ए इकडे बघा, अरे थोडंसं इकडे बघा की हे प्रमोद यादव, हे हेमंत वाघ हेमंत वाघमोडे बड्डे बॉय, आत्ताच रॅबन टाकलाय बड्डे बॉय ना.
त्यांचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट, त्यांचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा बिझनेस आहे.
आणि हा रॅबन टाकला. आणि हे जगदीश मोरे, स्माईल बघा, smile बघा, ह्यांचं
Google search,
गुगल गुगल बॉय.
स्माईल,
हा,
Google boy,
हे नेमकं हसतात का रडतात हेच कळणार नाही. आईच्या गावात.
Google boy उर्फ गुगल बॉय.
हा चला, तर बड्डेचं सेलिब्रेशन करायचं, जोरदार जंगी स्वागत करायचं आता लगेच.
वाईन उडव रे वाईन.
आणि फोटो फोटो आधी काढू. तर मित्रांनो काय झालंय नेमकं, आम्ही आता ऑन ड्युटीवर आलोय आता, त्याच्यामुळे आमचे चेहरे जरा फ्रेश वाटत नाहीत. हे जरा चिकने दिसायलेत आज.
आंघोळ.
ते मेकअप करून आले जरा.
मेकअप केलाय आमचा, मेकअप नाही, आम्ही जरा थोडेसे शिळे झाल्यासारखे झालो, कारण दिवसभर आठ तास ड्युटी केली आणि आता बड्डे साजरा करायचा. चला पटकन साजरा करू आणि केक खाऊ लगेच. हां,
मग happy
happy birthday to you, happy birthday to Sunil, happy birthday dear Sunil Anna Shelke.
happy birthday dear Sunil, happy birthday happy Sunil. खाली पाडू नका. हॅपी बर्थडे.
चला मित्रांनो, सेलिब्रेशन कसं झालंय?
चारा त्याला, चला.
हा चला,
काढा.
एक नंबर. खाली ठेवू नका, खाली ठेवू नका, खाली ठेवू नका.
खाली ठेवू नको ना. तुला लहानपणी काय नाही का शिकवलं तुला केक बिक कापायचा का?
मी शिकवलंय का नाही ह्याला?
का मोठ्यापणी डायरेक्ट तुला केक हात करायचा?
त्याला केलंच नाही लहानपणी.
चला सेलिब्रेशन झालंय, सेलिब्रेशन हे बघा कसं आहे, एक नंबर बाबा.
हा, सेलिब्रेशन एक नंबर भावाचं सेलिब्रेशन आहे.
खा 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 बिंदास खा आता, आता बर्थडे बॉयज.
तोंडाने खा, तोंडाने खा. खा खा.
हा आता जगदीश मोरे, हा चला जगदीश चारा तुम्ही.
अक्का चारा.
कसं चालणार आहे? आडवं आडवं उभा राहून का त्यांना
आडवं झाला.
चारा तुम्ही. हा खा खा खा, खायची ऍक्टिंग करायची, पोटो नाही, खा बिंदास खावा, आपल्याला पोटो नाही खायचंय.
पैसे द्यायचे.
हा यस, तुम्ही हसा, स्माईल चांगली द्या जगदीश. हा ओके चला.
दीड किलो दीड किलो तर केक ह्यानीच खाल्ला.
परवडलं नाही, परवडलं नाही का?
हम्म. चला प्रमोद, हा बिंदास खायचं आहे, खायचं खायचं
खायचं खायचं सगळे, काय अडचण नाही.
बिंदास खायचं आहे, लाजायचं नाही.
आहे, अहो खायचं आहे, व्हिडिओ व्हिडिओ आहे डायरेक्ट खायचं चालू हो.
हा, लाजायचं नाही.
एकच नंबर खटाच.
चला आता सर तुम्ही एकदा चारा.
हा जरा इथं जरा भाऊ, हा जरा केक घेताना एकदा मोबाईल पडून देऊ नका, फक्त व्यवस्थित सांभाळा.
थोडासा राहू द्या, थोडासा बर्थडे राहू द्या, थोडं दिसलं पाहिजे ना ते.
हे थोडं थोडं कापा.
हा, घ्या.
हम्म. हे सरचं भाऊ चालू इकडे जरा. तर मित्रांनो बोट कॅमेऱ्यावर आल्या
खाली कॅमेरा काढा, खाली काढ, हे बसू का खाली?
आता मित्रांनो
ठीक आहे. हे कोणाचे सर्व गोष्ट.
अलीकडे या मित्रांनो, आईस्क्रीम काय मित्रांनो चारायचं आहे. बर्थडे सेलिब्रेशन चांगलं चाललंय मित्रांनो, डायरेक्ट खायचं आहे, काय करायचं नाही.
हा,
अरे का ना असा थोडा लावा इकडं, असा लावायचा थोडासा आणि असा एक लावायचा, बस एवढा नाही. तिकडे बघा, हा या इकडं, या तिघ जण या, चौघ जण या.
छान छान. तिकडे बघा. हे थांबा, मी इकडे आलो. कसं दिसतंय पाखरू आमचं.
ए बाबा फोटो काढ रे.
नाही, कलर जरी काय असला तर माणूस.
हा तर हे बनतं. आपण आता सुनीलचा वाढदिवस साजरा केलाय, तो सुनीलला काय शुभेच्छा देशील?
शुभेच्छा त्याला मी अशा देत आहे की त्याला पूर्ण आयुष्य भरभराटीचं जावो, सुखाचं जावो, निरोगी जावो.
हम्म हे असं बरं. आणि तिले
आणि तो तसा छान गोंडस आहे
दोन चार आण,
हम्म
तसा.
दोन चार आणते कसं आहे.
त्याला आम्ही काळा सोन्या म्हणतो, काळा सोन्या.
बरं हां लाडानं काळा थोडा.
लाडाने लाडाने.
जगदीश या तुमच्या बा उठून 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 उठून
अरे माझं चाल नाही चांगलं, मी नाही नीट बोलायचं.
या काय अरे इकडे की दोन मिनटं.
ए बोल बोल, मला विचार करू दे.
आता जगदीशला तर मित्रांनो मी सुद्धा सुनीलला सांगतो आता, सुनील आजचा तुझा वाढदिवस किती आहे रे?
अडतीस वा.
अडतीसावा, म्हणजे हा एकोणचाळीसाव्या वर्षामध्ये त्यानं पदार्पण केले. थांबा केक खाऊ द्या.
काय घे
एकोणचाळीसाव्या वर्षामध्ये त्यानं पदार्पण केले, तर त्याला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आहे ना.
त्याला उदंड आयुष्य लाभो,
नाही आधी त्याला पुसलंय बाबा, नंतर ह्याला.
त्याला कोटी कोटी शुभेच्छा. तर आता प्रमोद उठलेत, प्रमोदकडून एक त्याला शुभेच्छा ऐकूया. प्रमोद
अरे ह्याच्याकडनं
आमचे जवळचे मित्र सुनील भंडारी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
हां बरं
आई भवानी तुळजा भवानीच्या आशीर्वादाने आतापर्यंत त्यांनी खूप काही चांगली कामं केलेली आहेत आणि इथून पुढे त्यांच्या आयुष्यात चांगली कामं अशीच घडावी हीच आपली शुभेच्छा त्यांना आज माझ.
हाताचा वापर कमी करा.
ओके हम्म
ते नको ते.
या सुनील तुम्ही या इकडं. तर मित्रांनो आता हे बड्डे बॉय आहेत, रॅबन टाकलाय या व्यवस्थित दिसा ना, इकडे इकडे मागे जरा चमकायला. तर मित्रांनो
नाही झालं.
गाडी सांडू.
हे बड्डे बॉय आहेत. सुनील आज तुझा वाढदिवस साजरा केलाय, सगळ्यांनी आज तुला शुभेच्छा दिल्यात, तुला आता कसं वाटलं?
इथंच थांब जा. पिऊन आलायस तू काय हे नाही आता मला का बसून खा.
आता माझा जे माझ्या सहमित्रांनी सर्वांनी मला इथं आणून ऐश्वर्या बेकरीमध्ये वाढदिवस जे माझा साजरा केला त्याबद्दल मी सब सगळ्यांचं आभार आहे की आजपर्यंत कोणी म्हणजे एवढं प्रेम कधी दाखवलं नाही, पण आताच अतुल सर, प्रमोद सर, जगदीश सर यांनी आणि वाघमोडे सर यांनी मला इथं आणून जे केक कापला, माझा जी का गे केक कापून जे वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सगळ्यांचं अतिशय आभार आहे.
वा,
असंच माझ्यावरती प्रेम तुमचं राहू द्या. नमस्ते.
नमस्कार. चला सगळ्यांचं झालं सेलिब्रेशन. या आता एकदा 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 शेवट झालं, संपला.
शेवट शेवट झाले.
तर मित्रांनो, हे आमच्या टीममधले होते प्रमोद यादव, जगदीश मोरे, हेमंत, बड्डे बॉय सुनील आणि मी स्वतः Atul Gaikwad.
नमस्ते.
तर आम्ही पाच जणांनी हा ह्याचं बड्डेचं सेलिब्रेशन साजरं केलं, वाढदिवस साजरा केला. बड्डे सेलिब्रेशन आमचं करायचं जरा लवकर ठरलं, म्हणजे लवकर म्हणजे टायमिंगमध्येच केलं, पण आमचं विशाल देवकोते मित्र थोडंसं उशीर आले.
काढलेला त्यामुळे
हा थोडा उशीर झाला त्यांना, त्यांना केक काय नाही आता मिळाला, पण सेलिब्रेशन करायला नाही वेळ मिळाला, म्हणजे वेळेत नाही नसलं आल्यामुळं त्यांना केक काय मिळाला नाही. तर आता बघूया काहीतरी थोडंसं बाटली वगैरे, बाटली म्हणजे छोटीशी आपले पाहुणचार म्हणून एक त्यांना वीसवाली थम्सअप असेल किंवा काय बड्डे बॉयच्या मनानं जे काय असेल त्यांना खुश करतील.
पाहुणचार पाहुणचार पाहुणचार.
चला आपण आता निघूया तिकडे. हा तर मित्रांनो, बड्डे बॉयने काय केले आता हे बघा,
बर्थडे बॉयने नाही केलं बाबा, बर्थडे बॉयने नाही, बर्थडे बॉयने नको.
बड्डे बॉय बड्डे बॉय आहे आणि बड्डे बॉयकडनं आता आमचं सेलि म्हणजे बड्डे बॉयचं आम्ही सेलिब्रेशन केले आणि ही बाटली आणली. तर तुम्ही बाटली म्हणसाल कशाची आहे, ती दिसतंय त्यानं झाकलंय. हा आता ओपन केलं बघा, नाही तर तुम्हाला संशय वाटायचा. थम्सअप ब्रँड, तर थम्सअपचे ग्लास पॅक भरायचं काम चाललंय.
ब्रँड आहे, ब्रँड आहे, कारण आपण ह्यातलंच आहे सगळे, आपण काय बाकीच्या बाटलीतलं नाही, आपण हे थम्सअपवरच आपलं सगळं काय.
आणि ह्यांना ह्यातला अन ह्यांना हे बघा, ह्यांना बाटलीचा अनुभव जास्त आहे, त्याच्यामुळे माप ह्यांच्याकडेच दिले आम्ही.
हा बड्डे बॉयला पाच.
आणि असू द्या, बाटलीने प्या. चला तर हे प्या, हा प्या.
हा बाटली पिऊ आता ती. हा हा चेस घ्या, चेस चेस ए चेस
चेस करा गेला का यार सगळेजण? चेस. थांबा अरे थांबा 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 आता चेस. ओके तर झाले.
P P P P P P
ए तो पी बाटली
आणि मीच पिऊ, मीच पिऊ का? बड्डे बॉल त्या
अहो बाटली कसं देणार आहे?
तो नाही लय पेणार. अरे वरली प्यायचं
थम्सअप आहे मित्रांनो,
शुगरवाला माणूस आहे, तुला लय देणार आहे. आठवण करून द्यायला लागतं.
प्या.
गरम कसं होतं इकडं, मी असं पितोय, बर्थडे बॉय असा पितोय.
आता कसं आहे, पार्टी दिली बड्डे बॉयनं, त्याच्यामुळं
मग नाही पाहिलं
पार्टी दिली बड्डे बॉयनं, त्याच्यामुळे ते बाटलीनंच पित आहेत. बरं ऑन ड्युटी चोवीस तास तुम्ही निघताय का तुम्ही का नाही, हे लागलं कट करावं लागतं.
मग
बरं विशाल, मगापासून तुम्ही गायलेलं नाहीत.
नाही तू पिके
आता किशोरला कशा शुभेच्छा, आपल्या ह्याला सुनीलला काय शुभेच्छा द्याल वाढदिवसाच्या?
आमच्या सगळ्यांचं एक सारखं किती
लाजायच्या नाही, तोंडाच्याच.
सुनील सरांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
बरं
सुनील सर खूप छान काम करतात.
असंच मला तिकडे न्यावं मासं खायला.
हम्म
जाता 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 जाता
त्यांचं एवढं बजेट नाही, बजेट नाही त्यांचं, बजेट थोडंसं कमी असल्यामुळे बाकी ह्या थम्सअपवर त्यांनी भागवलं आणि आपण ह्याच्यातच आनंदी आहे, बाकी काय नाही.
बजेट कमी, बजेट ढासळलं पूर्ण.
मित्रप्रेम फक्त एवढ्याच आहे, बाकी काय सुद्धा नाही.
बस. ओके.
घ्या थोडा पॅक.
बाकी कुणी काय.
लावा सगळ्यांचे ग्लास.
एक pack Double एक एक पॅक चाललाय.
Okay okay, bye bye.
पॅक म्हणजे थम्सअपचा. बस मित्रांनो, एवढं करा की सुनीलनं पार्टी दिली म्हणून फक्त कुणी त्याला भांडवू नका किंवा कमेंट वगैरे काय करू नका. अं, कसं असतं ते बर्थडे बॉयच्या मनावर असतं, त्याला भांडवून काय कुणी काय मागू नका.
जो हजर वज्र.
स्प्राईट आहे ना, ते शुगर कॉमन लय गोड.
काय विचार?
हम्म.
असंच तुम्ही पण सेलिब्रेशन करत जा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटी दाबायला विसरू नका. चला, ओके.
बाय.